श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच महाशिवरात्र येत आहे. आठ मार्चला शुक्रवारी महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक वस्तू दान करायची आहे. दानाला खूप महत्त्व आहे. भलेही तुम्हाला सेवा करायला वेळ नाही मिळाला, इतर काही गोष्टी करण्यासाठी या दिवशी आपल्याला वेळ नाही मिळाला तरी चालेल, पण दान तुम्ही नक्कीच करा. आणि दान जे आहे ते तुम्हाला मनापासून करायचं आहे. गरजूंना जर तुम्ही दान केलं तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि अमुक एका दिवशी दान जर आपण केलं तर या दानामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सोबतच शुभ दिवशी दान केल्याने त्या दिवसाचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. तर आठ मार्चला आहे महाशिवरात्र. तर या दिवशी आपल्याला काही वस्तू दान करायच्या आहेत. मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्यातली जमेल ती गोष्ट तुम्ही दान करा. सगळ्या गोष्टी तुम्ही दान केल्या तरीही चालेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान हे गरजूंनाच करा. ज्याला किंमत नाही त्याला आपण काही दिलं तर त्याला त्या वस्तूचा उपयोग होत नाही आणि त्या दानाला मग काही अर्थ उरत नाही. म्हणून दान हे नेहमी सत्पात्री करावं, अपात्री दान हे कधीही करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर दान केलं तर माता लक्ष्मी जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते. अन्नपूर्णा माता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. आणि जी व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दान करते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पैशाची, धनधान्याची, आनंदाची कमतरता ही कधीही भासत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी एक तरी वस्तू दान करायची आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला दान करायच्या आहेत त्या मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर मग ते लहान मूल असेल किंवा मोठी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या हातून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान करा. त्यामध्ये तुम्ही कपडे, ब्लँकेट देऊ शकता. यामुळे या व्यक्तीचं मोठ्यात मोठं आजारपण जे आहे ते निघून जाईल. दान करत असताना भगवान शिवशंकराचं स्मरण करा किंवा ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही हे दान करा.
प्रत्येक वस्तू दान करताना ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत घरामध्ये अशांती असेल, उद्योग नीट चालत नाही, नोकरी मिळत नाही, विवाहामध्ये अडचणी येत आहेत, मूलबाळ होत नाही, आर्थिक अडचणी आहेत, मानसिक अडचणी आहेत, तेव्हा कुठलेही प्रॉब्लेम असू द्यात तर महाशिवरात्रीच्या दिवशी खड्या मिठाचं आवर्जून दान करायचं आहे. हे खडे मीठ या दिवशी दान केल्याने तुमच्या घरातील अशांतता, नकारात्मकता ही घरातून दूर जाते. इडापिडा, करणीबाधा, काहीही नजरदोष, अडचणी या कमी व्हायला लागतात, संकटे दूर होतात. घरामध्ये नकारात्मकता असेल तर कोणाचेही त्या घरात चांगलं होत नाही. त्यामुळे महाशिवरात्र हा वर्षातील अतिशय शुभ दिवस आहे. त्यामुळे या दिवशी काही सेवा आणि उपासना किंवा दान केलं तर त्याचं आपल्याला खूप फळ मिळत असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी खड्या मिठाचं दान आवर्जून करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. दुसरी गोष्ट, माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचा वास राहावा, असलेली लक्ष्मी स्थिर राहावी, त्यामध्ये वाढ व्हावी, यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचं दान करायचं आहे. गाईच्या शुद्ध तुपाचं दान तुम्हाला करायचं आहे. तुपाला चौदा रत्नांपैकी एक महत्त्वाचं रत्न मानलं जातं आणि हे तुपाचं दान जर तुम्ही केलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी तसेच धनधान्याचा पैशाची कधीही कमी पडत नाही. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप देखील अर्पण करायचं आहे. गाईचं तूप हे खूप लाभदायक असतं, त्यामुळे तुपाचे उपाय जर आपण या दिवशी केले तर आपल्याला त्याचा खूप फायदा होत असतो. त्यानंतरची गोष्ट म्हणजे धान्याचं तुम्हाला दान करायचं आहे. त्यामध्ये मग कोणतेही धान्य असेल ते तुम्ही गरजूंना आवर्जून दान करा, पण त्यातल्या त्यात तांदूळ जर तुम्ही दान केलं तर ते सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टींची कमतरता आपल्याला भासू नये, असलेल्या गोष्टींमध्ये वाढ व्हावी, दुःख आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये, यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तांदळाचं दान आवर्जून करायचं आहे. तांदळाचं दान तुम्ही गोरगरिबांना, गरजूंना करा. यामुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्यामुळे या काही गोष्टी तुम्ही आवर्जून करा. आता बघा, या काही गोष्टी मी तुम्हाला सुचवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही एखाद्याला पाणी दिलं तरी ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं दान आहे. लक्षात घ्या, हे दान तुम्हाला अगदी मनापासून करायचं आहे. कोणी सांगितलं म्हणून अजिबात करू नका, कारण दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही दान नक्की करत जा. तर महाशिवरात्रीला न चुकता तुम्ही सांगितल्यापैकी जमेल तेवढ्या वस्तूंचं दान करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.